नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचे पहिल्यांदा स्वागत करतो आजच्या प्रेसमध्ये आमचे तालुका प्रमुख उत्तम लोके आमचे युवासेनेचे तालुका समन्वयक तेजस राणे इसारभाई आज उपस्थित आहे आजची प्रेस अशासाठी आहे की जी काल नितेश राणे आमदार नितेश राणे नि जी नि प्रेस घेतली आणि चार तारीखला जी सिंधुदुर्ग दौरा उद्धवजींचा झाला त्यावरती त्यांनी प्रेस घेतली खरं म्हणजे मला सांगायचं आहे की जी प्रेस तुम्हाला मुंबईवरनं धावत पळत येऊन घ्यावी लागली कारण जी जशी काय गुडाखाली आग लागली त्या पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या दिवशी मुंबईवरनं धावत येऊन दोघेही भावांना इथे येऊन सिंधुदुर्गात प्रेस घ्यावी लागते याचाच अर्थ असा होता की ज्या सिंधुदुर्ग दौरा उद्धवजींचा होता तो पूर्णपणे सक्सेस झालेला आहे पूर्णपणे सफलतापूर्वक झालेला आहे आणि जे काही वातावरण निर्मिती ह्या सिंधुदुर्गामध्ये उद्धवजीच्या दौऱ्याने झाली ती वातावरण जिंदी तुम्ही काय या प्रेसवरती तोडू शकत नाही मुळात त्यांनी काही मुद्दे या, या प्रेसमध्ये मांडले त्या मुद्द्यांवरती आम्हाला बोलायचं आहे मग त्यांनी सांगितलं की आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही आदेश दिलेले आहेत की तुम्ही काही शांत राहा खरं म्हणजे जे आदेश तुम्ही देताय दोन हजार चौदा सालामध्ये ज्यावेळी नारायण राण्यांचा पराभव झाला तिथेच ही दहशत मोडून पडलेली होती त्यामुळे तुमच्या कार्यकर्त्यामध्ये राणे समर्थकांमध्ये कुठच्याही काही करण्याची हिंमत आतापर्यंत राहिलेली नाही तुमचे कार्यकर्ते जे केसेस होत आहेत गुन्हे दाखल होत आहेत त्याला घाबरलेले आहेत पूर्णपणे त्यामुळे त्यांची येण्याची हिंमत आता राहिलेली नाही आहे त्यामुळे तुम्ही कुठचेही आदेश द्या अगं नको द्या त्यामुळे ते शांतच राहणार आहेत दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सांगितलात की पहिल्याच वेळी प्रेस जेव्हा सुरुवात झाली त्यावेळी तुम्ही सांगितलात की आर एस एसचे संस्कार आमच्यावरती झालेले आहेत त्यामुळे मला म मी मर्यादा सोडून काही बोलणार नाही पण तुम्ही बघितलं असाल की मर्यादा सोडून नितेशाने ज्यावेळी प्रेस चालू झाली आणि शेवटी प्रेसच्या शेवटी मर्यादा त्यांनी सोडली आणि त्या मर्यादा सोडल्यानंतर त्यांनी बरीचशी उदाहरणं दिली भटक्या कुत्र्यांची उदाहरणं दिली पण तुम्हाला एक लक्षात घ्या जी तुम्ही मर्यादा सोडली त्याचं उदाहरण आहे की जे पाळीव कुत्रे असतात भटके कुत्रे असतात त्यांची तुम्ही शेपूट बघितला असाल तर ती शेपूट जरी नळीत घातली किंवा ती सरळ करण्याचा प्रयत्न केला तरी कधी सरळ होत नसते त्याच पद्धतीने पर्या पहिल्यांदा तुम्ही मर्यादा बोलता आणि त्यानंतर तुम्ही प्रेसवरती वैयक्तिक टीका जाऊन सगळ्यांवरती करता ह्याच तुमची लक्षात आलं की किती संस्काराने तुम्ही ही प्रेस घेतलेली आहे त्यामुळे आणि ही सभा किती तुम्हाला झमलेली आहे हे तुम्हाला त्याच्यावर लक्षात येतं भर सभेमध्ये तुम्हाला शिवा, तुमच्या भावांना भरसभेमध्ये एखाद्या प्रेसमध्ये तुम्हाला शिवाय शिवाय द्याव्या लागत आहे तुमची शोकांतिका आहे आजची या प्रेसची तुमच्या प्रेसची ती मला भर प्रेसमध्ये शिवाय द्यावं लागतात खरं म्हणजे दुसरा एक मुद्दा त्यांनी असं मांडला की सरपंचांचे किती प्रवेश झाले बघा आमच्याकडे किती माणसं येत आहेत बघा खरं म्हणजे तुम्ही सरपंचांना कुठच्याही विकत घेऊ शकता या सभेने जाहीर केलेला आहे सिद्ध केलेला आहे की तुम्ही सरपंचांना विकत घेऊ शकता पण शिवसैनिकांना आणि शिवसेनेच्या जनाहराला विकत घेऊ शकत नाही खरं म्हणजे जो ह्या विधानसभेमध्ये ही जी सभा आहे सगळ्यांनाच माहिती आहे की उद्धवजींचं स्वागत पटवन चौघात ठरलेलं होतं पण चार तारीखला आम्ही डिक्लेअर केली सभा आणि जी चोवीस तासात जी सभा जवळजवळ पाच ते सहा हजारचा मॉप घेऊन येऊ शकते कणकुल विधानसभेचा केवळ त्यामध्ये आणि निर्भाई वनवसारख्या सभेला सुद्धा दोन तीन हजार लोक जमा होऊ शकतात म्हणजे नितेश राणे यांनी समजून घ्यावं की कि किती जनाधार तुमच्या विरोधात आहे किती अंधकरण तुमच्या विरोधात आहे येत्या विधानसभेच्या इलेक्शनला निवडणुकीला आणि लोकसभेच्या निवडणुकीला समजेल की ह्या विधानसभेमध्ये कोणाचं राज्य राहिलेलं आहे